हे फक्त आता काय आहे, महेश शेळके फक्त वचपा काढायचा आहे महेश शेळकेचा, म्हणून हे तीर आलेले आहेत, बाकी याच्यामध्ये काहीच नाही. यांना फक्त महेश शेळके हा आहे ना तालुक्यातून संपवायचा आहे आणि महेश शेळकेला यांना कसा दाबता येईल एवढं बघायचंय, म्हणून यांनी हा कट रचलेला आहे, याच्यामध्ये काहीच नाही. आणि तो आहे ना तो, अहो ते मित्र होते, पण आता काय आता ते राजकारणामध्ये थोडस यांनी याचं काम त्यांनी
हे तर हे मित्र आहेत ना एकमेकाचे होते.
ऐका संदीप भाऊ, आम्हाला आमच्या नेत्यांविषयी आदरच आहे.
त्याचं काम केलं, त्याच्यात ते बरेच हे झालेले. हा.
दर्शन भाऊ असतील, शैलेश भाऊ असतील, नितीन भाऊ असतील. फक्त आमचं असं म्हणणं आहे का रोहित खरातचं अतिशय चुकीचं काम चालू आहे. त्यांनी फक्त त्याला पाठीशी न घालता त्याला समज द्यावी का आपल्या ब- लोकांचा तू प्लॉट विकत घेतलाय, त्यांचे घर आहेत तिथं, तर तू का विकत घेतला?
मग समाजाबद्दल एवढी कळकळ होते ना, मग तुला कळलं ना, तो समाज तिथे राहतो ना
तू पाहिला नाही गेला का प्लॉट?
मग
आपला.
हा, त्यावेळेस त्यांनी
समाजासाठी महेश भाऊ
मग तुला आता भेटायसाठी
बोलायला पाहिजे ना,
महेश भाऊ समाजासाठी तिला प्लेविंग बॉक्स बसवतो, मग रोहितने कशाला फोन करायचा?
मग तिथं कोण राहते? तिथं एक सुद्धा मराठी माणूस राहत नाही, ते पण सगळे अख्खे समाजी लोक राहतात.
आणि आता काय म्हणतो, त्यांच्या नावा करून देतो, का देतो? बसू दे ना प्लेविंग ब्लॉक तिथं, अडचण काय?
घेतलंच कशाला?
हा,
घेतलंच का तू, अडचण
घ्यायला नव्हतं पाहिजे ना.
तुला एवढी समाजाबद्दल कळवळ आहे ना, मग तुला लयच ॲट्रॉसिटी ऍक्ट आठवला का?
काय आहे? अडचण काय आहे? आणि म्हणतो मी नाव आता म्हणतो नाव करून, तर म्हणजे यांचा चार तास इथं हे बसले ना हे नेते मंडळी, यांचा इथं सगळा कट रचला आणि यांनी
जाऊ दे, आरोप ना करू.
ऐका, आरोप
त्याच्यावरती
तुमचं काय ते बोल.
करू नको, कोणाला वाईट नको बोलू, काय बोलायचं नाही आपल्याला.
तुमचं काय म्हणणं आहे ते
वाईटचा ना विषय. हा
ठीक आहे,
कोणाला नाव
सगळं यांचं झालं.
तेवढंच सांग.
तुझं नाव काय?
नागेश कोळगे.
नागेश कोळगे.
कॅमेरा चालू आहे भाऊ,
असू द्या, लई बोलावं नाही माणसानी, जरा पार्श्वभूमी समजून घ्यावं. लई उडून नको बोलू. कुणी कट रचला, काय झालं तुला माहित?
जाऊ दे, ते बोलले बोलले जाऊ दे.
एक मिनिट एक मिनिट नाही साहेब, आम्हाला इज्जत आहे की नाही?
आम्हाला आम्हाला त्याच्या
नागेश, नागेश काय बोलू नको,
आम्ही बिन इज्जत. आवाज
ऐक, मी
काय
खाली कर,
सांगितलं दाबलं
बोलू नको.
अहो तुम्ही बाईट दिली म्हणून आम्ही
आवाज खाली कर.
थांबा थांबा थांबा.
आम्ही बिना
भाऊ, ऐका ना,
ए नागेश, काय बोलू नको.
इज्जतीचे आहे का? आम्हाला इज्जत नाही का? एक मिनिट, नाही नाही बोलू नका तुम्ही, थांबा,
नागेश, काय चुकीचं बोलू नको.
विषय असा आहे, विषय ऐकून घ्या.
ऐका. आम्ही एक मिनिट, आम्ही तुमच्या जमीन, एक मिनिट, तसा नाही विषय.
आम्ही तुम्ही बोलले, आम्ही ऐकलं का नाही सगळं?
जाऊ दे
ते महेश शेळके
विषय
ना, ऐका ना.
काय करतो आम्ही ऐकलं का नाही?
आम्हाला तुमच्याशी वाद घालायचा आहे का?
आम्ही
अहो ऐका ना,
आम्ही वाद नाही घालत.
काय, आम्ही तुमच्यामध्ये आलो का बोलायला?
नाही नाही, ऐका, तुम्ही
शैलेश भाऊ,
अहो ऐका ना, मी
म्हणले की नाही
ए नागेश, उगाच
सांगितलं त्यांना.
नाही,
तू काय बोलू नको,
तुमच्यावर आमचा आरोप केला का नाही?
हा कट आहे,
हे बघा,
तुम्ही थांबा. तुम्ही आमचा आरोप केला का
हा कट आहे, एक
काय बोलू नको.
नाही?
मिनिट, हा कट आहे. जर एक मिनिट कट जर असता, नाही नाही, तुम्ही म्हण, एक मिनिट असू द्या, ठीक आहे.
आमच्यावर आरोप केला का नाही तुम्ही? आमचा आरोप केला का नाही? आमचा आरोप केला का? आम्ही काय बोललो तुम्हाला काही?
आम्ही आरोप, एक मिनिट,
दर्शन भाई काय काय बोलले?
अहो ते काय आरोप केला माहिती खरं झालं का ते?
आम्ही आरोप नाही नाही, मला बोलू द्या, ऐकू द्या, थांबा, मला बोलू द्या.
हा,
अहो आरोप केला माहिती खरं झालं का?
अहो ऐका ना, आम्ही आरोप, अहो मला बोलू द्या
मग मी काय बोललो का त्यांच्यावरती काही?
अहो त्याच्यावर डिस्टर्ब
ना, दोन
नाही,
नका ना करू.
नाही नाही, कशाला हे काही बोलू लागले, आम्ही ऐकत, ऐकून घ्या, दोन मिनिट ऐका.
हा मग ठीक आहे ना, तुमचं म्हणणं उत्तर
ज्या वेळेस यांच्यावर आम्ही कट
नागेश
द्या.
केला ना, यांची यांनी सुद्धा अॅट्रॉसिटी केली, यांची अॅट्रॉसिटी झाली तेव्हा आम्ही कट केलता का?
मी काय म्हणलं, अहो, इकडे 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 चला, इकडे. हो इकडे इकडे.
आम्ही यांच्यासाठी जीव काढत होतो, विचारा तोंडावर.
हो गणेश भाऊ, इकडे इकडे या दोन मिनिट.
तुम्ही चाला बरं तिकडं प्लीज,
ही सत्य परिस्थिती आहे की नाही?
नाही नाही, तसा विषय नाही, तसा
माझी नका
गणेश गणेश भाऊ इकडे
विषय
तुम्ही जावा तिकडं,
या, तुम्ही विचारा,
विषयांतर होतोय.
विषयाला
यांची
आम्ही आलो का
वेगळं वळण
अॅट्रॉसिटी झाली
अहो
मध्ये
लागतं.
शंभर
तेव्हा कोण होतं?
आम्ही आलो का?
टक्के मी तुम्हाला काय बोललोच नाही.
हेच नेते होते ना,
भाऊ चल,
हेच नेतो ते, काय बोललेलं नाही
हेच
आम्ही आलो का
कोणाला.
जमव
मध्ये?
नेते होते ना, असं नाही बोलायचं.
विषय,
आम्ही आलो का मध्ये?
मग
माझ
साहेब, जे झालं ते त्यावेळेस आमच्या
कशाला वाद करता
हा
आमच्या बरोबर झालं.
पण आम्ही आम्ही नाही, पण
हवालदार तुम्ही
नाही,
आम्ही आरोप करतो,
आमच्यासाठी
अजिबात नाही.
आम्ही आम्ही एक मिनिट, आम्ही मग आता काय बोलला का ह्या नेत्यांचा कट रचला, आम्ही कट रचाय बसलो,
तुम्हाला नाव ठेवत नाही, तुम्हाला मी नावच ठेवत नाही भाऊ. आमचं म्हणणं नाही तसं भाऊ.
आमचं म्हणणं नाही.
असं नाही बोलायचं.
तुम्ही नका इथं थांबू, तुम्ही जावा, तुम्ही आता तुमचं झाला विषय, त्यांची बाहेर गेल, तुम्ही आता मध्ये नका
असं तुम्ही डायरेक्ट म्हणता कट रचला,
आम्ही आलो का त्यांच्यामध्ये
जाऊ.
काय कट रचला?
मध्ये? मग या शैलेश काय काम सांगा
हा मग तुम्ही जावा आता,
दर्शन भाऊ, उगाच काही
बघू.
जावा
दोन वर्षापूर्वी
आम्ही
चुकीचं सांगू नका,
यांचा
आलो का मध्ये? त्यांनी किती आरोप केले माझ्यावरती?
ठीक आहे, झाले तर अं, ठीक आहे,
उगाच काही
हा,
जाऊ आता.
चुकीचं बोलू नका तुम्ही. काय
माझी
आम्हाला
ते काय बोलले?
हे एकत्र येईल वि- काय होतं विषय वाढत
महेश शेळके सरपंचाच्या विषयी काय बोलायचं नाही.
तुम्ही चुकीचं बोलूच नका काही.
यांचं एक म्हणणं घ्या फक्त.
दलित बांधव असेल ना,
ते नाही नाही ते म्हणणं नंतर घेईल, उद्या घेऊ आपण.
पैसे घेतले आणि मागे घेतले, मग तुम्ही कशाला काय सांगता?
ठीक आहे, या.
आम्ही म्हणून म्हणतो पाचशे तुम्ही समजून
मग कोण बोललं?
जा ना मित्रांनो, जा प्लीज,
घ्या, आम्ही काय बोलतो, असं नाही
कोण बोललं?
माझी रिक्वेस्ट आहे तुला.
बोलायचं.
काय होईल विनाकारण वाद होईल.
आमच्यावर आरोप झाला,
अहो तुम्ही मोठे आहेत म्हणजे आम्ही काही पण नाही ऐकून घ्या ना भाऊ.
आता तुम्ही म्हणता की आम्ही कट रचतोय, आणि आम्ही मिटवण्यासाठी सरपंचाला पण बोलवून घेतलंय
आम्ही तुम्हाला बोललोच नाही.
ठीक आहे, बोलला ना, हे ना तुम्ही मोठे आहेत ना, एवढं चिडू नका ना, मोठे आहेत ना तुम्ही.
का ह्याच्यावर कुठेतरी पडदा पडावा. अहो पण चिडाय ना हाय. अहो पण मग तालुक्यात वेगळा मेसेज जातोय, कट रचला.
तुम्ही तसं नाही, तुम्ही ज्या अँगलने येता ना असं हे करायला त्या अर्थी वेगळा हे जातो.
मी त्याला विचार असू द्या, काय फरक नाही, आम्ही काय गिल्टी नाहीये. या मानवता भावांना विचारा एक मिनिट भाऊ, रात्रीच्या अकरा बारा
अहो नाहीये पण
शंभर टक्के आम्हाला आमच्या वेळेस सगळ्यांनी आम्हाला मदत केलेली आहे, शंभर टक्के मदत केलेली आहे, शंभर टक्के.
वाजता फोन आला, आम्ही आलो नव्हतो, आम्ही प्रोटेक्शन नाही केलं. मग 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 आता आम्ही आम्ही काय त्यांच्याच मागे आलोय का? तो कोण आहे, काय नाव आहे त्याचं?
अहो एक
आम्ही फक्त रोहित
खरा.
मुलगा छोटा बोलला त्याचं काय तुम्ही एवढा विषय लावून
खरात
अहो खरा ते ना, हा काळा आहे का गोरा आम्हाला माहिती नाही, संबंधच नाही त्याचा.
धरताय? हो सांगितलं त्यांनी.
फक्त तो आमचा कोण आहे, दलित भाऊ आहे, आमचा बांधव आहे, त्याच्यामुळे आम्ही आलो रात्री.
हो अहो
आमच्या शेजारी राहतो भाऊ म्हणून आम्ही सांगितलं ना, आमच्या शेजारी राहतोय, आम्हाला माहिती काय लायकी त्याची,
हा तुम्ही बरोबर बोलले, पण आता नाही नाही आम्ही कट रचायला मान्य आहे आम्हाला त्याचा.
भाऊ तो बोलला ते चुकीचं बोलला एकदम, आम्ही त्याला काही आम्ही
आम्हाला माहिती काय लायकी त्याची म्हणून
तुमच्या शेजार, एक मिनिट, तो तुमच्या शेजारी राहतो म्हणलं तुम्हाला माहिती आहे तो कसा आहे, शहाणा आहे का नालायक आहे, आम्हाला काय माहिती.
त्याला हे म्हणत नाही. तो तो मुलगा काय म्हटला असेल
आम्हाला ऐका, आम्हाला अर्धा तास आधी फोन येतोय की आपल्या दलित बांधवांना असं असं बोलले म्हणून आलो.
ठीक आहे ना भाऊ, आता किती बोलायचं आता?
अहो चीड येते ना, असं कसं जर आम्ही यांना मदत करतो सात
हो येते ना, चला घ्या ना चला आता
भाऊ तो.
वर्षापूर्वी.
माझी, चला तुम्ही जावा तुमच्या घरी भाऊ, प्लीज चला.